दिवा – कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील दिवा शहरात मतदार याद्यांमध्ये तब्बल 17,258 दुबार नावे असल्याचे धक्कादायक वास्तव उघड झाले आहे. या गंभीर प्रकरणावर Shivsena (उद्धव बाळासाहेब ठाकरे) आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षांनी आज जिल्हा निवडणूक अधिकारी वैशाली माने यांना संयुक्त निवेदन सादर करत तातडीने कारवाई करण्याची मागणी केली. पक्षांच्या प्राथमिक तपासणीत वार्ड क्रमांक 27 आणि 28 मध्ये सर्वाधिक दुबार नोंदी आढळल्या आहेत. या प्रकारामुळे निवडणुकीची पारदर्शकता आणि मतदार याद्यांवरील विश्वासार्हता धोक्यात आल्याचे दोन्ही पक्षांनी निदर्शनास आणले. पक्षांनी निवेदनातून सर्व दुबार नावे तातडीने वगळून सुधारित मतदार यादी सार्वजनिक करण्याची मागणी केली आहे. तसेच भविष्यात अशा प्रकारच्या त्रुटी पुन्हा होऊ नयेत यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांना काटेकोर मार्गदर्शक सूचना देण्यात याव्यात, अशी मागणीही करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट रोहिदास मुंडे, योगिता नाईक, तुषार पाटील, सचिन पाटील, मारुती पडळकर आणि नागेश पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
दिव्यात कल्याण ग्रामीण क्षेत्रातील, ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील वॉर्ड क्रमांक 27 आणि 28 हे दोन वॉर्ड येतात, म्हणजे 8 नगरसेवक येतात त्यात. या दोन्ही वॉर्डात विधानसभेच्या 1 नंबर यादीपासून ते 87 यादीपर्यंत असे 1 ते 87 यादी आहेत. या एकूण 87 यादीमध्ये दिवा विभागात फक्त या दोन वॉर्डात 17,258 ही दुबार नावं आहेत आणि आम्ही पूर्ण ती काढून आणली तुमच्या माहितीसाठी. म्हणजे त्यांचं नाव, त्यांचा WIC number, यादी क्रमांक, त्यांचा अनुक्रमांक, म्हणजे पूर्ण आम्ही दिलं. म्हणजे ते तुम्हाला शोधायलाही चांगलं होईल, पूर्ण तुम्हाला ते होईल की नाही नक्की दुबार आहेत की नाही याची माहिती. फक्त आमची एवढीच विनंती की आम्ही हे तुम्हाला देतो की दुबार नावं उडवावी, म्हणजे निवडणूक आहे पारदर्शक होते आणि
पत्र ॲड्रेस कुणाला केलंय?
जिल्हा निवडणूक अधिकारी
ओके.
त्याच नावाने केलेलं आहे.
चालेल.
आम्ही एक शिष्टमंडळ म्हणून तुम्हाला ते
द्या.
ओके.